राज्याच्या दौऱ्यावर होते. राज्याच्या दौऱ्यावर सिंधुदुर्गमध्ये जे झालेलं आहे, महाराजांचा जो पुतळा हे झालेला आहे, त्याबद्दल नरेंद्र मोदी यांनी माफी मागितली आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आराध्य दैवत आहे, मी माफी मागतो.
याच्यातच मोठं पण म्हणावं लागेल की जे आमचं आराध्य दैवत आहे त्याच्या बाबतीमध्ये जी चूक घडलेली आहे त्याची माफी मागणं या देशाच्या पंतप्रधानाने, याचाच अर्थ असा होतो की आराध्य दैवत हे आराध्य दैवत राहतं आणि त्याच्यावरची श्रद्धा ही अढूळ असते, हे त्यांनी या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे.
पण काही जण कोर्टात लढाई लढतात, मात्र माफी मागत नाही असं टोला पण लगावलेला आहे.
निश्चितपणाने बरोबर आहे. माफी मागणं सुद्धा एक महत्त्वाचा विषय असतो. शेवटी कबूल करून घेणं ही काही छोटी गोष्ट नाही. ती 140 कोटीच्या देशाच्या माणसाने, पंतप्रधानांनी छत्रपतींना मोठं मानलं आहे, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
पडलेला आहे. म्हटलं छत्रपती शिवरायांचा पुतळा, याचा जर सगळे व्यवहार बघितले तर आधी वर्क ऑर्डर, नंतर टेंडर, 2 कोटी 40 लाख रुपये पुतळ्याला आणि यांचे हेलिकॉप्टर उतरायला 2.25 कोटी रुपये, असा नुसता भ्रष्टाचाराचा विळखा या ठिकाणी घातलेला होता. आणि मला वाटतं अतिशय उशिरा माफी मागली, पण तो माफीनं या ठिकाणी माफी नसते, छत्रपती शिवरायांचा आहे, माफी बिलकुल नसते. इथं कलमच केलं जातं छत्रपती शिवरायांच्या शिवशाहीमध्ये. मला वाटतं तसंच कलम मोदीजींच्या सरकारचं या महाराष्ट्रातील जनता केल्याशिवाय राहणार नाही.